नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं नाव कैलास लहानु गनगाव, गाव सोमठानदेश, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
आता कांदा किती दिवसात झालाय आपला?
हा 2.25 ते 2.5 महिन्याचा कांदा झालेला आहे.
केरन टेक्नॉलॉजी वापर कसा केला तुम्ही?
याचा वापर आम्ही 21 दिवसापूर्वी खादीमध्ये चोळून रासायनिक खताला कोटिंग करून शेतात टाकून आणि पाणी देऊन त्याच्यानंतर 2 दिवसानंतर आम्ही त्याची फवारणी पण किरण टेक्नॉलॉजीची घेतलेली.
रासायनिक खताला कोटिंग करून टाकलाय. बर, आता समजा एक कांद्याची ही दिवसाच्या मानाने साईज कशी आहे बरं, दाखवा ही. बरोबर, साईज कशी वाटते तुम्हाला?
साईज एकदम व्यवस्थित झाली आहे, फुगवण पण व्हायला लागली आणि कांद्याचे मान सुद्धा चांगली व्हायला लागली.
खूप जास्त पाऊस झालेला आहे ना यावर्षी, बरोबर ना?
हां, हो हो, म्हणजे
तर हा बोला.
पाऊस चालू होता त्यावेळेस कांद्याचे खूप पीळ मारले होते आणि वाटत नव्हतं की कांदे सुधारतील म्हणून, परंतु हा मुळ्यांची संख्या पण खत वापरल्यानंतर खूपच छान झाली आणि स्प्रे नंतर सुद्धा अजूनच पात रब झाली आणि शेंडा पण असा वाकडा नाही झाला, एकदम पात सरळ राहिली.
आणि मुळ्यांची संख्या चांगली आहे. केरन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे का?
हो, खूप समाधानी आहे.
ओके, धन्यवाद.